मला तुम्हाला सुद्धा विचारायचा आहे की देशाच्या पातळीवर सुद्धा हा मुद्दा यावेळेस एस्पेशली जेव्हा निवडणूक पुढच्या टप्प्यांमध्ये गेली त्यावेळेस चर्चेला येत राहिला आणि तो होता मुस्लिम मतदारांचा मुद्दा, की मुस्लिम मतदारांनी खूप मोठ्या प्रमाणावर एक गठ्ठा मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं भाजपला मोठा फटका बसू शकतो. देशामध्ये मुस्लिम मतदार बहुल असलेले किंवा मुस्लिम मतदार प्रभाव पाडू शकतील असे जवळपास 80 पेक्षा जास्त मतदारसंघ आहेत. त्या सगळ्या मतदारसंघांमध्ये भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे असं एक चर्चा होती. याबद्दल तुमचं काय मत आहे जेव्हा तुम्ही सगळं कॅम्पेनिंग पाहिलेलं आहे?
आपल्याकडे सर्वसाधारणपणे प्रत्येक निवडणुका झाल्या की मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान, मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान हे बोललं जातं. त्यात काही अंशी तथ्य जरी असलं तरी मुसलमानांच्या मध्ये सुद्धा मतदानाच्या बाबतीतली जागरूकता आणि मतदान कोणाला करावं या विषयाची त्यांची जाण याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर फरक पडलेला आहे. भाग क्रमांक 1. दुसरा, अलीकडच्या काळामध्ये मुस्लिमांचा रोजगार आणि त्याहीपेक्षा सुद्धा मुस्लिमांचं शिक्षण या संदर्भातल्या परिस्थितीमध्ये काही बदल घडलेले आहेत आणि ते स्वागतार्ह आहेत. तुम्ही जे 80 मतदारसंघ म्हणलात त्या 80 मतदारसंघात त्यांचा प्रभाव असला तरी अंतिमतः निर्णय हा त्यांच्या मतदानावर होतो अशी आपल्याकडे काही आकडेवारी आतापर्यंत आलेली नाही. हे एक सेफॉलॉजिस्ट म्हणून मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
हा, म्हणजे ते 80 मतदारसंघ असे आहेत जिथे सरासरी 20% पेक्षा जास्त मुस्लिम मतदारांची संख्या आहे, इतकाच ते म्हणण्यामागचा माझा उद्देश होता.
त्याचं कारण बरोबर आहे. आता तुम्हाला त्याचं विश्लेषण सांगतो काय. त्या 20% पैकी जर समजा 70% मतदान झालं असेल, 80% मतदान झालं असेल, तर we are talking of 16 votes, बरोबर आहे.
हम्म हम्म
आणि जर त्या मतदारसंघातली निवडून आलेल्या उमेदवाराची आणि हरलेल्या मतदाराची याच्यामधला फरक जर 3-3.5 लाखाचा असेल, जो आता भारतीय जनता पक्षाकडे सर्वात मोठं आत्ताचं भाजपचं बलस्थान काय तुम्हाला विचाराल तर 200 पेक्षा अधिक जागा तरी 3 लाखापेक्षा जास्त फरकाने जिंकले.
हा हम्म हम्म हम्म
That's a huge, you need a huge huge swing.
That's a huge margin. पण अर्थात 2019 पासून 2024 पर्यंत बरेच बदल घडलेले आहेत. त्या बदलांचा या निवडणुकींच्या निकालांवर काय परिणाम होतो, आकडे कसे बदलतात याकडेच आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. आता जे सगळे exit poll हाती आलेले आहेत त्यानुसार आकडे खूप मोठ्या प्रमाणावर बदलत नाहीत.